गोंदवल्याच्या रामाचे वैशिष्ट्य प्रत्येकाने गोंदवल्याच्या रामाचे एकदा तरी दर्शन घ्यावे असं मला फार वाटत या रामाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याच्या पुढे उभे राहिले म्हणजे आपल्या अवगुणांची तो जाणीव करून देतो हेच काम विशेष महत्वाचं आहे कारण दोषांची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्याच्या प्रयत्नाला लागेल आपल्याला एखादा रोग झाला आहे असं समजलं तरच मनुष्य त्यातून मोकळ्या होण्याच्या प्रयत्नाला लागेल तसं दोषांची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्यासाठी रामाची प्रार्थना करून त्याला शरण जाई शरणागतावर कृपा करणे हे रामाचे ब्रीदच असल्यामुळे तो त्याला त्यातून सोडवीलच आणि त्याचं काम होऊन जाईल चांगला वैद्य कोणता तर जो रोग्याला भूक उत्पन्न होईल असं औषध देऊन नंतर त्याला भरपूर खायला देतो आणि ते पचेल असं औषध देऊन त्याला निरोगी आणि सशक्त बनवतो तो तसाच माझा राम आहे म्हणून प्रत्येकाने त्याला एक वार तरी पहावं असं मला मनापासून वाटत मंदिरामध्ये मुक्तद्वार असावं पण ते कुणाला तर फक्त भगवंताच्या उपासकाला भगवंताच्या उत्सवाला थोडेच लोक जरी जमले पण ते नामात राहणारे असले तर तो खरा आनंद आहे उगीच पुष्कळ लोक जमावेत हा नसावा मंदिर हे, हे भगवंताच्या उपासनेचे मुख्य स्थान आहे म्हणून ते अगदी साधे असावे आणि तिथे उत्तम उपासना चालावी मंदिर नेहमी भिक्षेवरच चालावे मंदिरातून व्रताची आणि ब्रिदाची माणसं उत्पन्न झाली पाहिजेत भगवंताला उपासना प्रिय आहे म्हणून सोन्याची मंदिरे बांधण्यापेक्षा दगरमातीच्या भगवंताच्या इच्छेने सर्व चालले आहे ही भावना ठेवून जे येईल त्याला नको म्हणू नये आणि जे येत नाही त्याबद्दल दुःख करू नये आपल्याला भगवंताचा विसर पडला आहे त्याचं स्मरण होण्यासाठी आणि ते सतत टिकवण्यासाठी भगवंताचे उत्सव करणे जरूर आहे एखाद्या माणसाला पुष्कळ नाती असून तो जसा वेगळा राहू शकतो त्याप्रमाणे भगवंत सगळ्या ठिकाणी राहूनही आपल्या हृदयात राहू शकतो तो सूर्याच्या प्रकाशासारखा एके ठिकाणी राहून सर्व ठिकाणी सत्तारूपाने राहतो ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजे निसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव बनते भावना मात्र पाहिजे ती मध्ये उपयोगाची नाही आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेर वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल नामाचा अनुभव जसा नामातच घ्यायचा असतो तसा भगवंताचा अनुभव अनुसंधानात येतो श्री राम जय राम जय जय राम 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 Jai Ram jai jai Ram Shri, Shri Ram Jai Ram Jai Jai Ram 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 Shri Ram Jai Ram Jai Jai Ram